नमस्कार मित्रांनो, कमळी पंधरा ऑगस्ट भागामध्ये कमळी आणि निंगी कॉलेजमध्ये जातात. सगळे मुलं त्यांच्याकडे बघतात आणि हसायला लागतात. आता दोघी एकमेकीकडे बघायला लागतात. कमळी म्हणते, निंगे हे काय चाललं? निंगी म्हणते, जाऊ दे, दुर्लक्ष कर, चल आपण क्लासमध्ये जाऊया. तेवढे शंभू येतो आणि म्हणतो, कमळे हे बघ पॉम्पलेट, यामध्ये काय छापलं. आता कमळी पटकन त्याच्याकडून घेते. ते बघितल्यानंतर ती जाम हादरते, कारण त्यामध्ये असतं की ऋषी सरांनी कमळीला उचलून घेतलं आणि कमळी कॉलेजमध्ये येऊन सरांना पटवते. तिच्याबद्दल बरंच काही लिहिलेलं असतं. ते बघून कमळीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती डोळे मोठे करून बघत असते. निंगी म्हणते, कमळे काय झालं? कमळी म्हणते, निंगे बघ की गं, यात काय लिहिलंय, माझ्या आणि ऋषी सरांबद्दल काय बाय लिहिलंय. आता कमळी रडायला लागते. तेवढ्यात अनिका येते आणि ते पाम्पलेट अनिकाने छापलेले असतात. अनिका ते पाम्पलेट कमळीच्या अंगावर फेकते आणि म्हणते, गावछाप, कॉलेजमध्ये येऊन हे सगळं करतेस, गावाकडे काय म्हणतील? आता कमळी काही बोलत नाही आणि निघून जाते. निंगी पण कमळी कमळी करत तिच्या मागे पळते. आता सगळेच मुलं हसायला लागतात. अनिका म्हणते, आता ही काही इथे थांबत नाही, आत्ता मला कुठे बरं वाटलं. कमळी आणि निंगी हॉस्टेलवर येतात आणि कमळी खूप रडत असते. ते पाम्पलेट ऋषी पण वाचतो आणि विचार करतो, कमळीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवायचे नसतील तर हे कॉलेज आपल्याला सोडावंच लागेल, ह्या कॉलेजमधून रिझाईन करावंच लागेल. तो आता राजीनामा लिहितो आणि प्रिन्सिपलकडे जातो आणि म्हणतो, सर मी रिझाईन करतो. ते शॉकून म्हणतात, काय? अहो ऋषी सर, तुम्ही असं काही करू नका. अहो तुम्ही इथे फक्त प्रोफेसर नाही आहे, आमच्या कल्चर टीमचे हेड पण आहात. ऋषी म्हणतो, ठीक आहे, प्रोफेसर पदाचा मी राजीनामा देतो आणि कल्चर टीमचा मी हेड असेल. तो आता राजीनामा ठेवतो आणि निघून जातो. ऋषी सरांनी राजीनामा दिला ही बातमी सगळ्या कॉलेजवर पसरते. अनिका डोक्याला हात लावत म्हणते, अरे देवा, हे काय होऊन बसलं. ती आता घरी जाते आणि खूप चिडचिड करत असते. तेवढ्यात कामिनी येते आणि म्हणते, काय झालं अनिका? ती म्हणते, आजी बघ ना, ऋषीने राजीनामा दिला. आता ते दोघंजणं बाहेर बिंदास भेटू शकतात. तो तिला शिकवेल आणि दोघांमध्ये प्रेम होईल आणि मला तर भेटता पण येणार नाही. हे काय होऊन बसलंय? कामिनी म्हणते, काळजी करू नको. आणि ती प्रिन्सिपलला फोन करते. कमळीची मैत्रीण धावत येते आणि म्हणते, कमळी, ऋषी सरांनी राजीनामा दिला आणि ते कॉलेज सोडून जात आहेत. कमळी बॅग उचलते आणि पळते. बघते तर स्टाफ रूममध्ये ऋषी त्याचं सामान एका बॉक्समध्ये भरत असतो. कमळी म्हणते, ऋषी सर तुम्ही राजीनामा दिला? तो म्हणतो, हो कमळी. ती म्हणते, नाही नाही, यामध्ये तुमची काय बी चूक नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही इथं राहावा, मी जाते. ऋषी म्हणतो, कमळे असं काहीच नाही आहे. अगं त्या पॉम्पलेटमुळे मी हा जॉब नाही सोडत आहे. तसं पण मला रिझाईन करायचंच होतं. अगं आमचा घरचा मोठा बिझनेस आहे आणि मला त्याकडं लक्ष द्यायचं आहे आणि मॉमची पण तशीच इच्छा आहे.
कमळी मात्र खूप दुःखी असते. तो तिच्याकडे बघतो आणि स्माईल करतो आणि म्हणतो, कमळी, तुझ्या चेहऱ्यावरचं दुःख आनंदात कसं बदलायचं हे मला चांगलंच माहिती आहे. तेवढ्यात बेल वाजते. ऋषी म्हणतो, कमळी जा आता क्लासरूममध्ये आणि चांगला अभ्यास करा. कमळी आणि निंगी क्लासमध्ये जातात. अनिकाच्या मैत्रिणी म्हणतात, काय गं अनिका, तू तर बोलली होती तू काहीतरी मोठं करणार, या तर दोघी पण क्लासमध्ये. अनिका म्हणते, माझी आजी बोलली ना ती करूनच दाखवणार. तेवढ्यात नोटीस येते. सर वाचतात. अनिका म्हणते, सर अहो नोटीस इंग्लिशमध्ये, तुम्ही मराठीत वाचा. अहो आपल्या कॉलेजमध्ये काही गावाकडून मुली आल्या, त्यांना नाही कळत इंग्लिश. आता सर वाचतात, ज्यांची फी बाकी आहे त्यांनी दोन दिवसात भरायची. निंगी म्हणते, कमळे हे काय आपल्यासाठी नाही, आपलं ॲडमिशन ऋषी सर आणि अन्नपूर्णा मॅडमने केलं आहे. अनिकाचा मित्र म्हणतो, सर जरा नावं सांगता का? सर म्हणतात, कमळी मोहिते आणि निंगी हे दोनच नावं असतात. आता अनिका आणि अनिकाच्या मैत्रिणी हसायला लागतात आणि त्या म्हणतात, गावचप गावंढळ कुठल्या, फी पण भरता येत नाही. कमळी म्हणते, सर अहो असं नाही होऊ शकत, आम्हाला फीच नाही आहे, आम्हाला फ्री ॲडमिशन आहे. सर म्हणतात, यामध्ये तीस हजार रुपये फी आहे आणि दोन दिवसाची मुदत आहे की भरून टाका तुम्ही. कमळी म्हणते, तीस हजार रुपये? अनिकाचा मैत्री म्हणतो, दोन लाख फी आहे, तुम्हाला तर फक्त तीस हजार आहे. कमळी म्हणते, सर अहो काहीतरी चुकलं आहे, खरंच आम्हाला फी नाही आहे. अनिका म्हणते, सर ह्या गावाकडच्या कुठून फी भरणार? सर म्हणतात, तुम्ही फी भरल्याशिवाय क्लासमध्ये नाही बसू शकत. कमळी आणि निंगी उभा राहतात. सगळेच हसायला लागतात. इकडे अन्नपूर्णा वकिलाला बोलवते आणि म्हणते, माझं मृत्यूपत्र बनवायचं आहे. कामिनी म्हणते, वकील साहेब त्यात डेथ सर्टिफिकेट आहे. अन्नपूर्णा म्हणते, डेथ सर्टिफिकेट? कामिनी म्हणते, हो, तुमच्या मोठ्या नातीचं. आता अन्नपूर्णा मोठ्याने ओरडते, कामिनी असं बोलायला तुला काहीच वाटत नाही? इकडे कमळी आणि निंगी बाहेर येतात. निंगी म्हणते, कमळे एवढी फी कुठून भरायची गं? कमळी म्हणते, तेच तर ना. आणि निंगे मला एक कळत नाही, आपलं ॲडमिशन तर फ्री झालं होतं ना, मग आपल्याला आत्ताच कशी फी मागतायत? तेवढ्यात ऋषी येतो आणि म्हणतो, कमळी निंगी तुम्ही बाहेर कशा? निंगी म्हणते, सर ते फी. पण तेवढ्यात कमळी तिचा हात दाबते आणि म्हणते, सर मला बरं वाटत नाही. ऋषी म्हणतो, कमळी मी तुला तेच सांगत होतो, तू आराम कर. बरं जा आता आणि आराम कर. निंगी म्हणते, कमळे तू का नाही ऋषी सरांना सांगून दिलं, त्यांनी काहीतरी केलं असतं. कमळी म्हणते, नाही गं निंगे, माझ्यामुळे ऋषी सरांना लई त्रास झाला आहे. अगं त्यांना राजीनामा द्यावा लागला, माझ्यामुळे अजून त्यांना त्रास नको. निंगे आपण एक काम करूया, अन्नपूर्णा मॅडमला फोन करूया, तसं पण त्याच ह्या कॉलेजच्या मालकीने, ते नक्कीच काहीतरी करतील. निंगी म्हणते, होय होय कर पटकन फोन. इकडे अन्नपूर्णाला खूप राग आलेला असतो. ती म्हणते, कामिनी अशी बोलायची तिची हिंमत कशी झाली? कामिनी म्हणते, विहीनबाई मी काही चुकीचं बोलले का?
अन्नपूर्णा म्हणते, माझी नात ह्या जगामध्ये नाही, तुझ्याकडे काय प्रूफ आहे? कामिनी म्हणते, ती या जगामध्ये आहे, तुमच्याकडे काही प्रूफ आहे का? राजन म्हणतो, प्लीज तुम्ही दोघी भांडू नका. आणि आई, आपल्याला कुठे माहिती आहे गौरी आणि माझी मुलगी ह्या जगात आहे की नाही? कमळी आता अन्नपूर्णाला फोन करते. अन्नपूर्णा खूप रागात असते, ती तिचा फोन कट करते. कमळी म्हणते, निंगे, अन्नपूर्णा मॅडमने फोन कट केला गं. निंगी म्हणते, अगं काहीतरी कामात असतील, पुन्हा कर. आता कमळी सारखा फोन करते आणि अन्नपूर्णा कट करत असते आणि म्हणते, हा फोन घ्या आणि माझ्या बेडरूममध्ये ठेवा. आता मात्र कमळी आणि निंगी खूप टेन्शनमध्ये येतात. असे जाऊन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.